sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24taasला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg24taas सदैव तुमच्यासोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
आज गुरुपौर्णिमा सर्वत्र उत्साहात साजरी होते. भारतातील पहिले साई मंदिर अशी ख्याती असलेल्या sindhudurg जिल्ह्यातल्या Kudal कविलगाव येथील साई मंदिरात आज पहाटेपासून भक्तगणांनी गर्दी केल्याचे पाहायला मिळाले. या मंदिराबाबत सांगितले जाते की कविलगाव येथे राहणारे रामचंद्र रावजी उर्फ दादा माडये यांच्यासोबत साक्षात्कार घडला. रामचंद्र रावजी हे दत्त महाराजांचे भक्त होते. दत्त महाराजांच्या या असीम भक्ताच्या स्वप्नात एके दिवशी दत्त महाराज आलेत आणि दत्त महाराजांनी रावजी यांना शिर्डीला जाण्यास सांगितले. शिर्डीला गेल्यानंतर त्यांनी साईबाबांचे दर्शन घेतले आणि यावेळी त्यांना साईबाबांमध्येच दत्त महाराजांचे दर्शन झाले. तेव्हापासून रावजी साई भक्तीत तल्लीन झाले. पुढे 1918 मध्ये साईबाबांनी समाधी घेतली. पुढे रावजी यांनी साईबाबांचा पुण्यतिथी सोहळा त्यांच्या गावात सुरू केला. कविलगाव येथे 1919 पासून साईबाबांचा पुण्यतिथी सोहळा आयोजित केला जातो. तसेच गुरुपौर्णिमा मोठ्या उत्साहात साजरी होते.
मंदिर 1922 साली स्थापन झालेलं आहे. माझे आजोबा रामचंद्र रावजी माडये उर्फ दादा माडये यांनी या मंदिराची स्थापना केली आणि नुसतं मंदिर नाही बांधलं तर त्या मंदिरामध्ये 22 साली मूर्ती पण स्थापन केली, साईबाबांची मूर्ती. आणि साईबाबांची मूर्ती असलेलं हे भारतातील पहिलं मंदिर तयार झालं, कारण 1922 पूर्वी कुठेही साईबाबांची मूर्ती कोणी स्थापन केली नव्हती, तर तस्विरीचं पूजन केलं जात होतं. एक दोन ठिकाणी मंदिरं होते साईबाबांची त्या ठिकाणी, पण मूर्ती असलेलं हे भारतातलं पहिलं मंदिर आहे. आणि या ठिकाणी दर गुरुवारी असंख्य भक्तमंडळी येतात, महाराष्ट्रातून, कर्नाटकातून आणि विशेषतः गोव्यामधून इथे भक्तमंडळी येतात, बाबांचे आशीर्वाद घेतात, बाबांचा महाप्रसाद घेतात आणि आपल्या घरी जातात. तसेच इथले जे स्थानिक लोक आहेत ते आठवड्यातून दर गुरुवारी इथे एक मिनिटासाठी बाबांचं दर्शन घेऊन येतात आणि ते असं सांगतात की त्यांची भावना अशी की एक क्षणभर आम्ही बाबांचं दर्शन घेतल्यानंतर आम्हाला ती जी एनर्जी आहे ती आठवडाभर पुरते. असं ज्या त्यांची ज्या मनोकामना आहे, त्यांच्या इच्छा आकांक्षा आहे ते बाबा पूर्ण करतात. सर्व गोष्टी बाबांच्या आशीर्वादाने इथे होत आहे. आज या ठिकाणी गुरुपौर्णिमा उत्सव सकाळपासून सुरू झालेला आहे.
आणि सकाळी अभिषेक पूजन असं झाल्यानंतर 10 वाजता सामुदायिक साई पादुका पूजन झालं. त्यानंतर दुपारी माध्यान्ह आरती झाली आणि आता त्यानंतर इथे महाप्रसाद सुरू झालेला आहे. या महाप्रसादाला ठिकठिकाणाहून भाविक भक्तमंडळी इथे येत आहेत आणि विशेषतः गोवा, कर्नाटक, बेळगाव, कोल्हापूर, महाराष्ट्र या ठिकाणून सगळ्या ठिकाणाहून इथे भक्तमंडळी मोठ्या भक्तिभावनाने येत आहेत आणि बाबांचे आशीर्वाद घेत आहेत.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करताय राहण्याची चिंता? देवगड येथील Swami Residency AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला.